नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसामध्ये आपला हा ब्लॉग तयार होत आहे. हे खळखळून वाहणारे धबधबे, नदीला आलेलं छानसं पाणी, ही दुपारची वेळ आहे. छानसे असे पक्षी उडत आहेत. नदीला फार छान पाणी आलेलं आहे. हे आमच्या गॅलरीतूनच घेतलेलं शूटिंग आहे. निसर्गाचे छानसं असं सौंदर्य आपल्याला न्याहाळायला मिळतं. पाऊस पडला की धर्तीवर जसं अमृत येतं, त्यामुळे ही संपूर्ण सजीव सृष्टी बहरून निघते. खूप छानसं असं वातावरण हे तयार होत असतं. काही दिवसांपूर्वी मस्तपैकी छानपैकी मी कुंड्यांमध्ये तुळशी लावून घेतलेली आहे. हे ब्रह्मकमळ पावसाच्या येण्याच्या आगमनाच्या वेळेस मी सगळ्या कुंड्या नीट करून घेतलेल्या आहे. सुंदर असं माझं तुळशीचं रोप तयार झालेलं आहे. या कुंड्या छान छान बनवून घेतलेल्या आहेत, मी तयार करून घेतलेल्या आहे. त्याच्यात माती वगैरे व्यवस्थित करून झाडं नीट लावून घेतलेले आहेत.
पप्पा, मम्मी बघा काय करी राहिला, ऑडिओ व्हिडिओ बनवू राहिला तिकडे. काय काय करते?
तयार होत आहे हा गरमागरम चहा, वाफाळलेला चहा. छानशा अशा पावसामध्ये मस्तपैकी हा गरमागरम असा चहा. या मंडळी चहा घ्यायला. तुमच्याबरोबर ह्या सगळ्या आजूबाजूच्या फिलिंग ज्या पावसाच्या होत्या त्या शेअर करायच्या होत्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भरभरून आपलं प्रेम माझ्या व्हिडिओला मिळवू द्या.